मी गोविंद बर्गे बोलतोय. हो, तोच गोविंद बर्गे ज्यांनी एका कलावंतीच्या नर्तिकेच्या नादाला लागून स्वतःचं आयुष्य संपवलं. परंतु मी तर काय करू? मला असं काय झालेलं काय माहिती? मी त्या पूजेच्या जाळ्यात कसं अडकलो हे माझं मलाच कळलं नाही. माझा सोन्यासारखा संसार चाललेला होता. माझ्या संसाराच्या वेलीवर दोन छान फुलंही होती. माझ्या बायकोवर माझं खूप प्रेम होतं. परंतु काही वाईट लोकांच्या नादाला लागून मी पूजाच्या जाळ्यात अडकलो. पहिल्यांदा पाहता क्षणी मला काही वाटलं नाही पूजाकडे, परंतु नंतर मात्र पूजाने आपले रंग दाखवले आणि मला तिच्या वशमध्ये करून घेतलं. पहिल्यांदा वाटत होतं हे आपल्याकडून चूक होतीये, आपण कुठं तर चुकतोय. परंतु तिची इतकी सवय झाली होती मला की मी तिच्याशिवाय राहूच शकत नव्हतो. हे माझ्या बायकोला देखील समजलं. परंतु तिने सुरुवातीला मला विश्वासात घेऊन विचारलं, पण मी तिच्यापासून सर्व काही लपवलं. ती माझी चूक होती. परंतु नंतर मात्र तिनं बायकोच्या अधिकारानं सगळं विचारायला सुरुवात केली. तरीही मी तिला काही सांगितले नाही, परंतु बाहेरून मात्र सगळं तिच्या कानावर पडत होतं. परंतु ती बिचारी, नवऱ्यावर प्रेम होतं तिचं, त्यामुळे ती सगळं सहन करत होती. माझ्या डोक्यातच पूजाचं भूत कोणतं एवढं शिरलेलं की मी तिच्यापासून लांब राहू शकत नव्हतो. तिला सगळं दिलं मी. गाडी दिली, जागा घेऊन दिला, दागिने दिले, महागडे मोबाईल दिले, परंतु तिची हाऊ मात्र संपली नाही. एके दिवशी तर तिनं मी राहतो त्या घरच माझ्या नावावर करून दे असा हट्टाच लावला होता. मी तिला म्हटलं देखील, पूजा मी तुझ्यासाठी दुसरं काहीतरी घर बांधतो, दुसरा मोठी जागा घेऊन देतो, परंतु नाही, तिला तेच पाहिजे होतं. माझी सहनशक्ती संपली होती. का तर मी पूजापासून वेगळं राहण्याची माझी कल्पना देखील होत नव्हती. म्हणून त्या दिवशी मी पूजाला फोन करून दमलो, तिने उत्तर दिलं नाही, म्हणून मी स्वतः आत्महत्या केली आणि माझ्या मुलांना पोरकं केलं. याबद्दल मी माझ्या मुलांची आणि बायकोची माफी मागतो. माझ्यासारखी तुम्ही कोणाशी चूक करत असाल तर वेळीच सावध व्हा. आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेऊ नका. आपल्या बायका मुलांच्यावरती अन्याय करू नका, एवढीच विनंती.